नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचं टायमिंग आहे, सात वाजलेत आणि माझं चालू झालेली कामाला सुरुवात. हातरून वगैरे काढलं मी आणि इकडच्या साईडला इशू आणि बाळ वगैरे झोपलेले होते, त्यांना तिकडं पांघरून वगैरे घाल घातलं आणि ते झोपलेत. त्यानंतर मग मी झाडून वगैरे काढलं इकडचं सगळं आणि बाहेरचं पण नंतर सगळं झाडून काढलं मी. इशू आज थंडी असल्यामुळं इशू पण जास्त वेळ झोपली नाही, तर लवकर उठत असते ती. इथलं पण आवरून झालं माझं आणि बाळ पण झोपलेलंच होतं तोपर्यंत. म्हटलं मग माझं तरी आज लवकर आवरून घ्यावं, फौजींची आज नाईट ड्युटी तर चालू आहे माझं निवांतच. नंतर मी लगेच बाहेरचं पण झाडून घेतलं, इकडचं पण इथं थोडासा पॅसेज आहे, इथलं पण झाडून घेतलं मी बरोबर. त्यानंतर मग किचनमध्ये गेले, किचनमधलं पण झाडून घेतलं आणि नंतर मग सगळ्या शेवटीला बाहेरचं झाडून घेतलं मी. बाहेरचं झाडायला नव्हतंच, म्हणजे पावसाने पाणी साचलेलं होतं इथं, पावसाने पाणी साचलं होतं ते पुसून घेतलं मग नंतर झाडून नुसतं. आणि सकाळ सकाळीच पावसाला सुरुवात झालेली. नंतर घेतलं मी इथलं उंबऱ्यावरचं आणि पुढचं थोडंसं सगळं साफ करून आणि त्यानंतर वाजलेले होते सकाळी आठ वाजले. तर झाली आता आंघोळ वगैरे माझी, आता देवपूजा वगैरे करून घेते मी. तर छान अशी देवपूजा वगैरे झाली माझी. त्यानंतर बाहेर इथं उंबरठ्यावर रांगोळी काढली मी आणि छान अशी रांगोळी छोटीशीच काढली आणि त्याच्यावरती नंतर हळदी कुंकू वगैरे टाकलं. इशू माझ्यापाशी तिथं पुढं उभं राहिली होती. आणि रांगोळी काढून झाल्यानंतर मी गेलेले आहे किचनमध्ये. तर किचनमध्ये मी आता एकीकडे दूध तापायला ठेवले आणि एका गॅसवरती इथं चहा ठेवते आता मी.
चहा ठेवून झाल्यानंतर नंतर दुसरीकडे हर्षूला खाऊ पण करायचा होता बाळासाठी, तर ते पण मी एका साईडला करायला घेते. ते चहासाठी भांडी काढून ठेवली आणि डबे वगैरे रात्री घासून ठेवले होते ते आता मी वरती ठेवते, नाहीतर खाली टोपण वगैरे नंतर सापडत नाही डब्याचं, मग लावून सगळी टोपणं वरती ठेवले डबे. आणि इकडं आता बाळाला खाऊ पण करून घेते लगेचच, म्हणजे आमच्यासोबत त्याला पण नंतर नाश्ता करता येईल. सकाळची अशीच घाई गडबड असते. आज त्यांनी घरी होते म्हणून जरा थोडंसं म्हणजे रिलॅक्स, म्हणजे बाळाकडे जाया त्यांनी सांभाळायला होते त्याला, म्हणून जरा माझं निवांतेने इकडंच चाललं होतं सगळं काम. कोणीतरी सांभाळायला असलं की म्हणजे जरा बरं पडतं, नाहीतर एकटी असल्यावर खूप धावपळ होती माझी. तर इथं बाळाचा खाऊ पण झालेला आहे माझा करून, आणि तिकडे चहा पण चांगला उकळलेला आहे आता, तो पण आता गाळून घेते मी चहा. आणि चहा घेतो आम्ही आता सगळेजण. येशूला थोडासा उगा चहा दिला आणि दूधच देत असते, तिला वाटायला नको की नुसतं दूध आहे म्हणून दिलं, तसं पित नाही ती. आणि नाश्ता वगैरे झाला, नंतर बाळाला पण मी इथं चारलं आणि झोपले आता बाळ इथं. बाळ झोपल्यानंतर म्हटलं लगेच स्वयंपाक करावा, तर शेंगदाण्याचं कूट नव्हतं, तर त्यासाठी मी आधी तव्यावरती आता शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत एक साईडला, आणि लसूण वगैरे सोलला होता, तर तो पण असा ठोंब्याने ठेचून घेतला. आणि आज मी करणार आहे वाळलेल्या हरभऱ्याची गरगटा भाजी, वाळ्या पानांची त्याच्या त्याच्यासाठी इथं भाजी घेतलेली आहे मी हरभऱ्याची, आणि चटणी घेतलेली आहे. आणि आज बाजरीचं पीठ थोडंसं होतं म्हटलं आज त्याच्यात भाकरी पण करून घ्याव्यात. आणि इकडंच शेंगदाणे पण भाजायचं चाललेलं आहे माझं. भाजी घेतली, शेंग कच्चे शेंगदाणे कुटून घेतलेत आणि हे बाजरीचं पीठ घेतले. आता हे बाजरीचं पीठ ह्या भाजीमध्ये टाकून घेतलं, त्यानंतर चटणी पण त्यात टाकून घेतली आणि कच्चे शेंगदाणे मिक्सरला काढले होते तर ते पण ह्याच्यामध्ये टाकून घेतले आणि ते सगळं मिक्स केलं. आणि इकडं कढई ठेवली.
भाजी करण्यासाठी तर कढईत मी तेल घेतलेले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये ना जिरे टाकून घ्यायचे. जिरे चांगले तडतडले की त्यानंतर मग लसूण टाकून घ्यायचा क्रश केलेला. लसणाचा थोडासा कच्चटपणा गेला की त्यामध्ये ना पाणी ओतायचं. आता एक पाणी ओतून घ्यायचं याच्यामध्ये.
आणि आता पाण्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची. आता इथं पाण्याला उकळी आली तर ही भाजी आणि हे सगळं आपण मिक्स केलेलं जे आहे ना याच्यात टाकून घ्यायचं आणि चांगलं त्याला हटवून घ्यायचं. आणि शिजू द्यायची भाजी बारीक गॅसवर दहा मिनिटं शिजू द्यायची.
आणि इकडे शेंगदाणे भाजलेले आहेत, तर मी आता हे काढून घेते शेंगदाणे. शेंगदाणे काढून तिथंच ठेवले पाठीमागच्या साईडला. आणि त्यानंतर तिकडं भाजी पण शिजते आपली. आणि इकडं म्हटलं आता भाकरी करून घेऊयात. मीठ बघितलं मी चवीला, थोडंसं कमी होतं म्हणून आणि टाकलं. त्या बाजरीच्या भा पिठामध्ये ना थोडंसं मीठ पण टाकलं, चांगली चव येते. नंतर अशी खाऊ वाटत नाही आमच्याकडे, असं मीठ टाकूनच करते बाजरीची भाकर. त्यानंतर भाकरी करून घेतल्या मी, लाईटच गेली मध्ये, नंतर काही शूट घेतलं नाही.
तर छान अशी इथं हरभऱ्याची गरगटा भाजी तयार झालेली आहे आपली. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. खायला तर खूप टेस्टी लागते ही भाजी.
त्यानंतर ते शेवटची भाकर माझी भाजते मी, ती भाजत भाजतच इकडं कुकरमध्ये तांदूळ घेतलेले स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये मीठ टाकून घेतले आणि थोडंसं तेल. तर इकडं भात करण्यासाठी मी इथले भाकर भाजल्यानंतर त्याच गॅसवरती इथं कुकर ठेवणार आहे. म्हटलं भाकरी आणि इशूने जर नाही खाल्ली भाकरी तर मग भात पण लावून घेतला. तर इथं आता भात ठेवलेला आहे मी होण्यासाठी. बारीक गॅसवरती भात ठेवला आणि मी नंतर इकडं सगळं आता आवरून घेते. जी खरकटी चहाची भांडी होती ती आणि स्वयंपाक केलेली भांडी आधी सगळी घासून घ्यावी म्हणलं, नंतर एकदम लय भांडी पडते तिथं बसत पण नाहीत मग. आणि त्याचबरोबर भांडी क्लीन करून झाल्यानंतर आहे ना किचन कट्टा पण क्लीन करून घेतला आणि पुसून घेतला. नंतर आवरल्यानंतर जरा स्वच्छ बरं वाटतं. नंतर एकदम भांडी जर पडली ना तर त्या बेसिनमध्ये बसत पण नाहीत. छोटंसं किचन आहे त्याच्यामुळं मग ॲडजस्टमेंट करायच लागते. इकडची भांडी वगैरे लगेच घासून मग ठेवली ना मग बरं पडते.
तर आता इथं भात पण झालेला आहे सगळं, आता किचनचं आवरून पण झालं आहे माझं. आता कपडे धुवून घेते, म्हणजे नंतर जेवण करता येईल ते उठल्यानंतर.
तर इथं कपडे पण धुवून घेतले मी. आणि त्यानंतर आज फौजींची नाईट ड्युटी तर ते थोडंसं रिलॅक्स आहे आज, त्यांना संध्याकाळी जायचं आहे म्हणून मी आज आता तिथं टॉयलेटमध्ये पण लिक्विड टाकून घेतलं होतं. आणि त्याचं टॉयलेट आणि बाथरूम दोन्ही पण क्लीन करून घेते मी इथं, नाहीतर एकटी असल्यानंतर बाळ उठल रडल म्हणून मी घासून पण घेत नाही. त्यांनी असले ना तरच मग मी टॉयलेट आणि बाथरूम इकडे घासत असते. आता ते आहेत सांभाळायला तर घासून घेते मी आता बरोबर हे बाथरूम आणि हे. तर माझ्यासारख्याच काही ताई पण असतील की ज्यांची लहान मुलं आहेत आणि त्यांना सांभाळायला दुसरं कोणी नाही, तर मिस्टर घरी असल्यानंतर सगळं करून घ्यावं लागतं काम. तर आता माझं इथं सगळं स्वच्छ क्लीन धुवून झालेलं आहे. त्यानंतर बाहेरच्या साईडचं पण मी क्लीन करून घेतलं सगळं. आणि आता मी कपडेवरती वाळू घालायला गेलेले होते, तर घातले मी कपडे आणि पाऊस चालू आहे.
कपडे आता वाळू घातलेत, पण झिमझिम चालू झाली आता. काय माहिती वाळतात का वल्लेच राहतात कपडे. असं वातावरण तर आहे आजचं. आणि पाऊस पण चालू झालाय, तुम्हाला पण दाखवते.
आत्ताच वरतून आले मी कपडे वाळू घालून, तेव्हा थोडा थोडा पाऊस होता. तर खाली आल्यानंतर बघते तर जास्तच पाऊस चालू झालेला आहे. आता राहू द्या म्हणलं, वरतीच कपडे भिजली तर भिजली, नंतर थोड्या वेळाने जाऊन काढते पाऊस कमी झाल्यानंतर.
तुमच्याकडे पण आहे का पाऊस? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर चालू आहे.
तर तुम्हाला दाखवलं बारा वाजून आलेले आहेत आणि झाले आता माझं सगळं काम, जेवण वगैरे झालं, भांडी घासली, माझं तर आवरले. आता मी हर्षूचं आवरून घेते, त्याला मालिश करून त्याचे कपडे वगैरे बदलते. आज आंघोळ तर नाही घालणार आहे कारण पाऊस चालू आहे, थंडी पण खूप वाजते. एवढं करते आणि मग झालं माझं काम सगळं आजचं. तर कसं वाटलं आजचं माझं रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.